तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आत्ता आपण चाललो आहे कोल्हापूरला. कोल्हापूरला कशासाठी जातोय, का जातोय ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघालच. आपली धन्नो घेऊन जातोय, बघाल पुढचा व्हिडिओ. तो एक सरप्राईज आहे जे आपल्या आर्सनलमध्ये ॲड होत आहे, बघत राहा. तर आम्ही हातखंब्यात पोचलेलो आहे आणि हातखंब्यात आपल्याला आता हा विनायक ठीक <laughs> वडापाव घेऊन आलाय. आत्ता हातखंब्यात पोचलोय, अजून भरपूर वेळ लागणार आहे. आंबा घाट चालू पण नाही झालाय. समोर धुकं दाखवत होतो तुम्हाला. आंबा घाटात काय गेम होतोय, let's see. जायच्या आधीच आंब्या घाटात ऑफ रोडिंग चालू आहे.
मित्रांनो, हा निसर्गरम्य एकदम परिसर आहे. आंबा घाटाचा वरचं टोक, आंबा घाटचं वरचं टोक. तर धुकं बघा काय मस्त आहे. आपण एक 9 ते 10च्या दरम्यान या रस्त्याने जात होतो आणि एवढं सुंदर वाटत होतं ना. आणि त्या दिवशी तर म्हणजे गणपतीचा दुसरा दिवस, 28 तारखेचा दिवस होता हा. एवढं सुंदर वाटत होतं, खूप खूप मजा आली जाताना. एवढं सुंदर वाटतं ना, तुम्ही बघाल तिकडेच धुकं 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 आणि एवढं सुंदर, अनइमॅजिनेबल. जे कोकण सह्याद्री जे म्हणतात ना, ते इथून पुढे संपतं असं मला वाटतं. आता बाकीच्यांचं मत काय असेल नसेल माहिती नाही, पण याच्यानंतर पूर्ण फार्मिंग वगैरे चालू होते. हा पॉईंट आहे जो आपल्याला रत्नागिरीकरांना सगळ्यात एकदम म्हणजे भारी वाटण्यासारखा आहे, आंबा घाट. तर ज्या गोष्टीची मी वाट लास्ट 2 वर्ष बघत होतो ती गोष्ट घेण्यासाठी, म्हणजे लास्ट 2 वर्षापासून जी गोष्ट मी मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करत होतो पण नाही होत होतं, आणि आत्ता ती मी घ्यायला चाललो आहे कोल्हापूरला, कारण आपल्या रत्नागिरीत ती अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मी रत्नागिरीतून घेणं प्रिफर केलं आहे. तर बघा आता.
आंबा घाटात आहे आपण आता, आंबा घाटात फुल ऑन धुकं. वाजलेत 6ला 10 मिनिटं आहेत, संध्याकाळचे 6 वाजायला आलेत. अरे काय धुकं आहे यार. हा काच थोडी ओपन ठेवले, माझा आवाज रेकॉर्ड येतोय नाही होतोय माहिती नाही, काय समोरचं दिसतंय तुम्हाला ते पण मला माहिती नाही, बट I am feeling धडाक. खालचं काय दिसतच नाही. सही आहे. ही बघा, ही आहे आपली XPulse 210 cc, जी कोल्हापूरवरून आता आणले आपण आणि वॉश करून झाले आणि लाईट गेले.
आपल्या कोकणसाठी एक नंबर बाईक आहे. हे बघा, एकदम सरस. तर आता पप्पा पूजा करतील तिची, नारळ वगैरे देतील. नारळ वगैरे देऊन झालं की मग मी तुम्हाला तिचे फीचर्स वगैरे दाखवेन. आजच्या व्हिडिओत नको, उद्या दाखवतो. आणि खतरनाक बाईक आहे, खरंच सुपर्ब बाईक आहे. मी कोल्हापूरवरून एवढं डिस्टन्स, एवढा खराब रस्ता आहे, पूर्ण ऑफ रोड, म्हणजे जसं आपल्या इथे फिशिंग स्पॉटला असतो तसाच एकदम सेम, आणि तरी पण एकदम जबरदस्त आली, मजा आली. चला तर मग बघूया पुढचा व्हिडिओ.
स्वस्तिक काढताय ना तुम्ही? चंदनाचा अष्टगंध कुठे काढताय खाली याच्यात सफेद सफेदाच्यावर दिसेल. बस करू तिथे.
पप्पा हार घालायचा आहे, तो बघा हार, हार सोडून घ्या.
अरे चंदन नको लावू, हळद कुंकू लाव, सफेद लाव.
तोडू?
कापायला आणू काय आता?
तोडू काय?
रविवारी जयगडच्या राजाची पप्पांना पूजा जाणार आहे.
ह्या रविवारी
हा, धागा हवाय त्याला बांधायला.
नाही, बस होईल. हा बघ, इकडनं इकडे बांधून घेऊया ना दोन आरशाला.
हा, दोन्ही भाषा.
पैसे आणि पैसे.
बसल बसल पप्पा, लय लांब आहे ते.
एक एक टोक धर आता.
द्या एक द्या हातात माझ्या. अष्टविनायकला जाणार मी आता.
ही घेऊ, ही घेऊ गाडी.
त्याची पहिली सर्व्हिसिंग झाली, पुढच्या महिन्यात मी चाललो अष्टविनायक एकटाच.
अरे लग रहा है ये नया है नहीं?
रत्नागिरी में पहला है.
मार्केट में नया है, हम लोग सब देखा नहीं था।
अरे रत्नागिरी में पहला है, पूरा रत्नागिरी में पहला है. कोल्हापूर से लाया अभी.
त्या आधी ही जयगडच्या राजा राणी जय विनायकला जाऊन.
गणपतीपुळ्यात पण जायचं आहे.
राणीला व्हिडिओ कॉल करायचा. कुठे गेलं?
गाडीचा डिप्पर मार जा, माझ्या बाईकचा डिप्पर मार जा, कारचा डिप्पर मार, डिप्पर असं वर कर.
राजाला पकडायचं. तू जा ना, तिला समजणार आहे का?
जा जा.
जा तू कर जा, तिला समजणार नाही. नंतर मग जा, तिला नको ते काहीतरी सांगू नको.
कुठे असतो?
साईडला दोन दांडे असतात ना स्टेअरिंगच्या साईडला, असं वर कर फक्त ह्या साईडचा,
हा मस्त बघ, बघून विचारून कर.
तुझ्या साईडचा, दरवाजा साईडचा फक्त वर कर, उघडायची गरज नाही. हा वर कर फक्त तो हा तो तो तोच नाही.
करून आलं असतं.
डिप्पर मारा. हे काय सगळ्या लाईटी पेटायला लागल्या. हा, हे बघा कशी दिसते आपली सुंदरी सुंदरी सुंदरी. <laughs> नाही, खाली जाते. बंटी आता पण बसलेला ना, केव्हा केवढी खाली गेली.
एवढी उंच.
नाही, खाली जाते.
बघा.
आहा.
हो? पाय पोचत नाहीत पप्पांचे.
हा, घेऊन जावा, घेऊन जावा.
तो
एक खड्डा, एक खड्डा नाही जाणवणार. हा बघ, हा स्टार्टर आणि तो नाही. हा हा, दाबा. आवाज बंद झाला की दाबा, दाबा.
पाय पोचत. हा, ते नको
करा, ऍक्सलेट करा. ही ती गाडी लावतो आणि मग एक राऊंड मारून या.
आता नको.
मारा स्टार्टर. थांबा, स्टँड वर करा. स्टँड वर केल्याशिवाय लागणार आहे. गिअर टाकल्याशिवाय, गिअर टाकून उपयोग नाही.
जब तक नहीं होगा तब तक होगा नहीं.
हा,
कोई भी गाड़ी मेरा इंजन होगा.
डायरेक्ट बंद करा, तो न्यूट्रल व्हायला लय वेळ लागतो.
हे बंद.
हा हा हा, बंद.
तेवढा उंच थोडा पलटीला नाही बरोबर आहे ते.
बाबू सांगता माझे नाही पाय
इकडे.
कोण बाबू?
बबन.
हा बरोबर.
मग
नाही, त्याचे पोचतात. ती दुसरी होती, तिला नाही पोचत होते. हे पकड. माझे पोचतात, हे बघा. हे बघ.
ही नवीन पॅन आता सकाळी घेतलीच आहे.
नाही. बघ, खालीवर किती होतं बघ, हे बघ.
असा आडवा फोटो टाक. आता ही ठेवणार कुठे आणि ती कुठे ठेवणार?
मावशी, मावशी.
समजत नाही.
हा आई.
का आमच्या.
बंद.